मीटर रीडिंग व बिल वाटप करणाऱ्या बार्शीटाकळी तालुक्यासह अकोला जिल्ह्यातील कामगारांनी आपल्या विविध मागण्यासंदर्भात 1 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कार्यकारी अभियंता, वीज वितरण कंपनी अकोला यांना एका निवेदनातून देण्यात आला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रभर फॉल्टी नादुरुस्त मीटरच्या जागी स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे मीटर रिडिंग घेणारे व वीज बिल वाटप करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे हातचे काम जाणार असल्याची दाट शक्यता असल्याने या कामगारांवर येणाऱ्या काळात बेरोजगारीची वेळ येऊ शकते. याबाबत शासनाला व महावितरण कंपनीला वेळोवेळी उपोषण आणि निवेदनाच्या स्वरूपात मागणी केली आहे. स्मार्ट मीटर लागल्यावरही शासनाने मीटर रिडिंग घेणारे व बिल वाटप करणाऱ्या कंत्राटी कामगारांवर वयाच्या 60 वर्षापर्यंत रोजगाराची शाश्वती द्यावी, अशी मागणी हिवाळी अधिवेशनात करण्यात आली होती. यावर आश्वासनही मिळाले होते. मात्र महिना होऊनही यावर संघटनेला कुठल्याही प्रकारच्या चर्चेला बोलावले गेले नाही. म्हणून काम बंद आंदोलनाचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
मी सतीश कानडे, अकोला मीटर रीडर संघटना उपाध्यक्ष. बिल वाटप आणि मीटर रिडिंगचे काम करत आहोत आणि आता प्रत्येक घरी प्रीपेड स्मार्ट मीटर लागत असल्यामुळे मीटर रीडरचा रोजगार जाऊ शकतो, त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येऊ शकते. त्यासाठी आम्ही येणाऱ्या 1 तारखेपासून अकोला जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मीटर रिडिंगचे काम बंद करू, आंदोलन करणार आहोत. यामुळे सरकारच्या लक्षात आले पाहिजे की मीटर रीडरला शाश्वत आणि कायमस्वरूपी रोजगार मिळावा, हीच आमच्या सर्व मीटर रीडरची अपेक्षा आहे. सरकारला हात जोडून विनंती आहे.